आणि लगेच कांदा टाकते, कारण की ना लगेच पटकन होऊन गेलेलं आहे आपलं तेल गरम. आणि स्टीलच्या कढईमध्ये ना पटकन होतं, नाही तर मग खाली लटकून जातं. त्याच्यामुळे ना स्टीलच्या कढईमध्ये ना पटापट करायचं, म्हणजे गुडिया राणीचं भागून गेलं. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता 11:15 झालेले, घरातले सर्व कामं झाले माझे, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलं, चपात्यासुद्धा झाल्या माझ्या स्वयंपाकमध्ये. तर सकाळी मुलांना भेंडीची भाजी दिली होती टिफिनला, तर थोडी पडलेली आहे, पण आता काहीतरी बनवायचं आहे, पण डोकं चालत नाही माझं काय भाजी बनवायची. तर फ्रीजमध्ये सर्व गोष्टी राहतात, पण हे ना मुलं आता काय खातील बुवा त्याच्यावरती पण राहतं, आणि आपण बनवून घ्यावं मुलं खात नाही, तर ते पण एक टेन्शन राहतं एका आईला. तर आज शाळेत गेलेले, 3-4 दिवसापासून सुट्टी होती ना, कारले पडलेले नाही, पण मुलं कारले खाणार नाही. तर भेंडीची भाजी सकाळी तर दिली मुलांना. तर आता काय बनवावं, कंटाळा आलेला आहे मला. फ्लावर जर बनवली तर मला फ्लावर आवडत नाही. <laughs> एक टेन्शन नाही आहे <laughs> खूप, म्हणजे ना मुलांना जे आवडतं ते मला आवडत नाही आणि मला आवडतं ते मुलांना आवडत नाही. तर भाजीचं ठरलं आता, तर मी बनवते बेसन आणि आपला जळगाव ठेचा खानदेशी पद्धतीने सिंपल असा बनवते, झणझणीत, आणि खायचं मन झालं तर म्हटलं तेच बनवते. मुलं पण बेसन आवडता, मुलांना बेसन वगैरे खाता, नाही तर मग दूध चपाती खाऊन घेतील म्हणे. मी यांना फोन केला होता. तर चला मी ना आता मिरच्या आणि आपला लसूण भाजला गेलेला आहे आणि छान वास सुटला आहे. लसूण थोडा भाजला गेला आहे ना, त्याचा खूप छान वास सुटला आहे. तर इथं मी ना कांदा कापून घेतला आहे, हिरवी मिरची कापून घेतली, आता लसूण कापून घेते आणि बेसनची तयारी करते. तर चला मी ना बेसनची तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मी ना इथे ना ठेच्यासाठी टाकून घेतली हिरवी मिरची आणि लसूण. आता त्याच्यात टाकते कोथिंबीर आणि मीठ. तर तेल काढून घेतलं मी एका भांड्यामध्ये, बघा इकडे. तर इथे टाकते आपलं मीठ. हे बघ. जास्त वाटते मला, तर कमी करते. आणि इकडे कढाई गरम ठेवून दिली मी. कढाई पण आपली गरम झालेली आहे. त्याच्यात टाकते मी जिरं, जिरं टाकते, लसूण टाकते, हिरवी मिरची टाकून घेते.
आणि लगेच कांदा टाकते, कारण की ना लगेच पटकन होऊन गेलेलं आहे आपलं तेल गरम. आणि स्टीलच्या कढईमध्ये ना पटकन होतं, नाही तर मग खाली लटकून जातं. त्याच्यामुळे ना स्टीलच्या कढईमध्ये ना पटापट करायचं. याच्यात मी टाकून घेते मीठ. आपलं बेसन पीठमध्ये ना पाणीने मिक्स करून घेतलं आहे बेसन पीठ, म्हणजे फेनून घेतलं आणि थोडं पातळच केलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकते मी. आणि हळद टाकते मी. आणि आपण हे टाकून देऊ आता पातळ केलेलं बेसन पीठ. तर याच्यात ना मी पाणी टाकून घेतलं, थोडं खाली लागलेलं आहे तर असं मिक्स करून घेऊ आपण हाताने. आणि मीठ वगैरे टाकलेलं होतं ना, तर ते खाली लागून गेलं होतं, तर हाताने मी चांगलं मिक्स करून घेतलं आणि पाणी टाकून दिलं हे. आणि आपल्याला कितपर्यंत पातळ राहू द्यायचं, घट्ट राहू द्यायचं, आपल्यावरती ठेवायचं, आपल्याला जसं खायचं राहिलं तसं. आता चांगलं मी शिजू देते त्याला आणि मग कोथिंबीर टाकणार. आपलं आता सर्व पडलेलं आहे, फक्त कोथिंबीर टाकायची आहे. आणि मला आहे ना पातळ बनवायचं आहे थोडंसं चपातींसोबत खायला, म्हणून मी पाणी जास्त टाकलं आहे. आणि आपलं बेसन शिजत नाही तोपर्यंत आपण इथं ठेचा कुटून घेऊ. तर आपलं बेसन मस्त झालेलं आहे, कोथिंबीर टाकते मी त्याच्यात आणि गॅस बंद करते.
आणि पातळच बनवले आहे बघ, किती छान असं चपातीसोबत गरम गरम पिठलं, ठेचा. सांडलं गेलं बघ ते कॅमेरामध्ये पाहण्यात ना बेसनच सांडलं गेलं, तर जाऊ दे, काही हरकत नाही. तर गॅस बंद करते मी आता. आता किचन पूर्ण क्लीन करून घेणार आणि मग जेवायला बसणार. यांना वेळ आहे 5-10 मिनटं, तोपर्यंत माझं किचन आवरलं जाईल. मी पूर्ण किचन क्लीन करून घेते. हे बघा, इतकंच हे आवरायचं. इकडे पूर्ण क्लीन केलेलं आहे, फक्त सामान ठेवायचं आहे. आणि कालच्या पुऱ्या बघा किती पडलेल्या आहे. या पुऱ्या मला आता टाकावे लागतील गाईला. इथं मी शेंगदाण्याचा कुट्टा केला होता मुलांसाठी. तर मग मी आता किचन आवरून घेईन. हे बघा, पूर्ण किचन हे झालेलं आहे खराब. तर आणि इथं मी ना काकडी कापून ठेवली आणि सॉरी, इथं मी ना काकडी कापून ठेवली, मुळा कापून ठेवला आहे आणि ठेचासुद्धा काढून ठेवलेला आहे. आता हे तिकडे घेऊन जाते. आणि इथं चपात्या वगैरे आणून ठेवल्या आहे मी. सकाळची भेंडीची भाजी आणून ठेवलेली आहे. इथं मी मांडून देते आता, प्लेट वगैरे झाकून देते आणि किचन आवरून घेते. चला, स्वयंपाक वगैरे सर्व आवरून घेतलं मी, फक्त आता किचन आवरून घेते आणि जेवायला वेळ आहे अजून 5-10 मिनटं, तेवढ्यात माझं किचन आवरलं जाईल. तर मी पहिले आता किचन आवरून घेते आणि मग जेवायला बसणार. मुलांना तर वेळ होऊन जातो, आता 12 वाजून गेलेले. तर मी आमचे दोघांचे ताट केले आणि हे लगेच येऊन गेले. हे बघा, भेंडीची भाजी ना सकाळी मुलांना दिली होती ना, तर ती पण घेते मी थोडी थोडी, संपवून टाकते आता. तर ताट बघा किती छान झाला आपला आला. आणि या जेवायला सर्वजण. तर आम्ही मस्त जेवण करतो आणि मग बोलते मी तुमच्याशी. मैत्रिणी आलेल्या होत्या आमच्याकडे आणि त्या चालल्या जाता, मग मी पण जाते त्यांच्यासोबत. म्हटलं एक राऊंड मारून येते. साडी वगैरे चेंज केली मी आणि तिकडे दहीहंडीचा पण कार्यक्रम आहे, तो पण पाहून येईन. मग आता वाजले 6, गुड्या राणी नंतर येणार आहे. तिला म्हटलं तू नंतर ये बेटा. तर मग मी जाते, तुम्हाला दाखवते माझ्या मैत्रिणी केव्हाच्या आलेल्या होत्या 4:30 वाजेच्या. तर चल, हाय कर माझ्या बंगार बसेल. हाय कर वा.
बाय.
Bye bye bye. तर चला, आता 8 वाजून गेलेले आहे. मी लवकर येऊन गेली ती, 7 वाजता येऊन गेलेली होती मी राऊंड मारून. तर बाहेर त्या शेजारच्या ताई येऊन गेल्या आणि काल साड्या आणलेल्या होत्या, त्या साड्या पाहत बसलो आम्ही, बाहेरच बसलो. तर मी कोणत्या साड्या आणल्या आहेत ते पण मी तुम्हाला दाखवते. काल काही दाखवल्या नाही मी तुम्हाला. तर हा एक कलर आणला आहे जिम्मीचूचा.
हे बघ. आणि असं कॉस्टली नाही आहे, नॉर्मल पॅटर्न आहे. तर घेऊन आली मी, मला आवडलं तर. आणि हा एक कलर आहे, हा सिम्पल आहे, फक्त बॉर्डर आहे त्याला. आणि हा एक कलर आहे तिच्यातलाच आहे. हा कलर माझा आहे आणि हा कलर माझ्या मैत्रिणीचा आहे. तर माझ्याजवळच राहून म्हणजे मी आणलेल्या होत्या आणि मी आणल्या म्हणजे तिला माझ्या साड्या आवडून जाता. तर तिने लगेच सकाळी मी तिला दाखवलं तर तिने लगेच एक कलर काढून घेतला. तिला पण हा कलर आवडलेला होता, पण म्हटलं मी हा कलर घेणार आहे, तुला घ्यायचा असणार तर हा कलर घे. मग मी हा कलर घेतला आणि तिला हा कलर देणार आहे. आणि ही बघा, ही पण घेतलेली मी. आणि ही इतकी छान आणि म्हणजे ना मला खूप आवडली ही साडी, खूप म्हणजे खूपच आवडली. आणि मला आहे ना साडीपेक्षा तिची बॉर्डर आवडली, त्याच्यामुळे मी घेतली. आणि कलर बी खूप छान आहे, असा ग्रे पण म्हणता येणार आणि वेगळाच कलर आहे. आणि ब्लॅक कलरचं ब्लाऊज पीस आहे तिच्यात. तर हे बघा, ब्लाऊज पीस बी छान आहे आणि स्वस्त आहे. ही साडी फक्त 350 रुपयाला घेतली मी. मस्त वाटते ना, आणि मला आवडले. मला आहे ना म्हणजे ना रेट पेक्षा आहे ना साडीचा कलर वगैरे आवडला ना तर मग घेऊन घेते मी. आणि या आहेत 500-500 रुपयाला. हे बघ, मस्त आहे, मला आवडली, मी घेऊन घेतली. ही पण तिने 500ला लावलेली आहे. तर 4 साड्या आणल्या होत्या, त्याच्यातली मी एक साडी तिला दिलेली आहे. अजून काही डिसाईड केलेलं नाही आहे, पण मग मी 3 घेऊन आलेली आहे. हे काय म्हणता यांना सांगितलेलं नाही मी अजून तर, पण म्हटलं चला मीच म्हणते माझं त्याच्या. चला आता काहीतरी बनवते. गुड्याला आणि देवपूजा वगैरे करून घेतलेली ती. दिवा वगैरे लावून म्हणजे ना मी बाहेर बी गेली ना तर ते दिवा वगैरे लावून आणि दूध घेऊन ठेवते, झाकून देते, तेवढंच म्हणजे आपल्याला हेल्प होते ती. काय आणलं विनय मावशीच्या घरचं, काय आलेलं आहे लोणचं?
आणि साबुदाणे
आणि दाखव ना मग, खोल ना काय आणलंय तर. हे तर सर्वांचं पोट भरून जाईल एवढे वडे पाठवले आणते. खा बस, खाली बसून खा.
पंखा लावला.
तुझ नाव नाही का?
फॅन लावू का? हे लाईट कोण लावले ते पिले हे का?
सरळ ते नाही ग.
<laughs> खात कसे झाले मावशी? छान छान राहता. आज कसं ना उपवास आहे मावशी ना. भारी झाले. मावशीला सांग, एकदम भारी झाले विनय मावशी.
एकदम छान.
म्हणजे गुडिया राणीचं भागून गेलं. विनयाताई एकदम एक नंबर व्हायले. अय, आवाज कमी करा ना. विनयाताई एक नंबर. आणि खाल्लं आम्ही सर्वांनी. गुड्या राणीचं तर भागून गेलं बिचारीचा. तिला मॅगी आवडत नाही.
बनवली आहे?
हम्म?
बनवली आहे?
बनवत होती, पण म्हटलं आता तू खाणार नाही, आता तुझं होऊन जाईल माझा भाऊपुरता बनवून. तर चला, मी ना आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.